डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या SuryaKanti live या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा SuryaKanti live यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या SuryaKanti live या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे टी आर पी चा खेळ. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 डिसेंबर 2020 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. टेलिव्हिजनच्या इतिहासामध्ये अत्यंत प्रसिद्ध असलेला आणि किळसवाण्या प्रकारापर्यंत पोहोचलेला टी आर पी चा खेळ आता तुम्हा आम्हाला सगळ्यांना चांगलाच माहीत झालेला आहे. या टी आर पीच्या खेळावरती सगळ्या मालिका प्रसारित केल्या जातात किंवा गुंडाळल्या जातात. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चरित्रावर आधारित असणारी अशीच एक मालिका टी आर पीचं नाव सांगून एका चॅनलनं गुंडाळली, त्या निमित्तानं लिहिलेली आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे टी आर पी चा खेळ. टुकार आणि भिक्कार मालिकांना, टुक्कार आणि भिक्कार मालिकांना प्रेक्षक अगदी चिक्कार आहेत. टुक्कार आणि भिक्कार मालिकांना प्रेक्षक अधिक चिक्कार आहेत. मालिका जेवढा स्वैराचार प्रेक्षक तेवढेच मोक्कार आहेत. मालिका जेवढा स्वैराचार प्रेक्षक तेवढे मोक्कार आहेत. प्रेक्षक तेवढे मोक्कार आहेत. हिचा नवरा तिच्यासोबत, तिचा नवरा त्याच्यासोबत, ती याच्या घरात काड्या करते, ही त्याच्या घरात काड्या करते, सासू विरुद्ध सून, सासू विरुद्ध सासू, जाऊ विरुद्ध ननंद, अशा प्रकारांचा मालिकेमधला स्वैराचार आता प्रेक्षक पाहून किटलेले आहेत. हेच सांगणारं सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. टुक्कार आणि भिक्कार मालिकांना, टुक्कार आणि भिक्कार मालिकांना प्रेक्षक अगदी चिक्कार आहेत. टुक्कार आणि भिक्कार मालिकांना प्रेक्षक अधिक चिक्कार आहेत. मालिकात जेवढा स्वैराचार प्रेक्षकही तेवढेच मोक्कार आहेत. मालिकात जेवढा स्वैराचार प्रेक्षकही तेवढेच मोक्कार आहेत. प्रेक्षकही तेवढेच मोक्कार आहेत. सदर वात्रटिकेचं शेवटचं दुसरं आणि पुढचं कडवं. चांगल्या मालिकांना मात्र, चांगल्या चांगल्या मालिकांना मात्र प्रेक्षक वर्ग धुंडाळावा लागतो. चांगल्या चांगल्या मालिकांना मात्र प्रेक्षक वर्ग धुंडाळावा लागतो. टीआरपी खरा असो वा खोटा, मालिकांना खेळ गुंडाळावा लागतो. टीआरपी खरा असो वा खोटा, मालिकांना खेळ गुंडाळावा लागतो. मालिकांना खेळ गुंडाळावा लागतो. पुन्हा एकदा दुसरं कडू, चांगल्या मालिकांना मात्र प्रेक्षक धुंडाळावा लागतो. कसा? कारण टुक्कार आणि भिक्कार मालिकांना प्रेक्षकही चिक्कार असतो. टुक्कार आणि भिक्कार मालिकांना प्रेक्षकही चिक्कार असतो. मालिकात जेवढा स्वैराचार प्रेक्षकही तेवढाच मोक्कार असतो. मालिकात जेवढा स्वैराचार प्रेक्षकही तेवढाच मोक्कार असतो. म्हणून चांगल्या चांगल्या मालिकांना मात्र प्रेक्षक वर्ग धुंडाळावा लागतो. चांगल्या चांगल्या मालिकांना मात्र प्रेक्षक वर्ग धुंडाळावा लागतो. टीआरपी खरा असो वा खोटा, मालिकांना खेळ गुंडाळावा लागतो. टीआरपीचा खेळ खरा असो वा खोटा, मालिकांना खेळ गुंडाळावा लागतो. मालिकांना खेळ गुंडाळावा लागतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं टीआरपीचा खेळ. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या SuryaKanti live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या SuryaKanti live या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.